नमस्कार, आज 19 जानेवारी. आपण पाहूयात आजचा हवामान अंदाज. तर हा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. 19 जानेवारी रोजीचा नवीन हवामान अंदाज जारी करण्यात आला आहे. अंदाजानुसार महाराष्ट्रात लवकरच काही ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण असल्याचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. सध्या महाराष्ट्रात अंशतः ढगाळ वातावरण आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना पावसाची धास्ती आहे. परंतु पुढील 2 ते 3 दिवस राज्यात वातावरण ढगाळ राहील. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र यासह कोकण परिसरात थंडी असेल. यामुळे या भागातील शेतकऱ्यांना चिंता करण्याची गरज नाही. 25 जानेवारीपर्यंत मराठवाड्यात दिवसा ढगाळ वातावरण असेल तर रात्री थंडी जाणवेल. पश्चिम विदर्भात ढगाळलेलं वातावरण राहील. पूर्व विदर्भातील अमरावती, चांदूर बाजार, दर्यापूर, वर्धा, भंडारा, चंद्रपूर, नागपूर या भागात ढगाळ वातावरणासह तुरळक भागात हलक्या पावसाची शक्यता राहील, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. 25 जानेवारीपर्यंत हे ढगाळ वातावरण राहील काही ठिकाणी. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.